गेल्या चार दिवसात कल्याण डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात गांजा आणि इतर अंमली पदार्थ जप्त करत अनेकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे डोंबिवलीत अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत चौतीस ग्रॅम एम डी ड्रग्जसह विनय अय्यर या आरोपीला अटक केली आहे या कारवाईमुळे अंमली पदार्थांचा आणखी एक मोठा साठा पोलिसांनी जप्त केला आहे कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार डोंबिवली मानपाडा परिसरात एम डी ड्रग्ज घेऊन येणारा विनय अय्यर याला पोलिसांनी पोलिसांनी ताब्यात घेतले त्याच्याकडून एक लाख किमतीचे ग्रॅम जप्त केले कल्याण डोंबिवलीत अंमली विरोधात तीव्र कारवाई करत गेल्या चार दिवसात कल्याण डोंबिवलीतील विविध गांजा आणि इतर अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात जप्त करून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे पदार्थ होती कारवाई करण्याकरता एक विशेष पत्र नेमक केलेली आहे पथकाने खालीलप्रमाणे कारवाई केलेली आहे कालच रात्री या पथकाने मानपाडा पोलिटच्या हातीमध्ये अय्यर या आरोपीकडून चौथीस ग्राम एम डी त्याकडून जप्त केलेला आहे सुमारे एक लाख आठ हजार रुपये किमतीचं हे एमडी आहे आणि त्याच्याकडून जप्त करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पुढे त्याचप्रमाणे सा दिनांक सात तारखेच्या रोजी खडकपाडा पाडापूर पोल्ट या ठिकाणी अंदाजे बाराशे ग्रॅमपर्यंतचा गांजा या पत्का करून पत्काने रिकवर केलेला आहे त्याच्यामध्ये श्री लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल प्रमाणे करण्यात ढळला आहे त्याचप्रमाणे बाजारपेठच्या पोलिटेशन जातीमध्ये काही कोरेक्स जे औषध आहे ते औषध नशेगास्त वापरण्याबाबतची तक्रारी प्राप्त होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये पूर्ण गुन्हा दाखल करून दोन आरोपीं त्यामध्ये अटक करण्यात आले अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे विशेषतः अंमलीपदाच्याविषयी ड्रग्स विषयी ही पूर्णपणे कारवाई अशी जी आपण सुरू राहणार आहे